श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या सर्वांच्या घरी लाडक्या बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि आता गणपतीनंतर आगमन होणार आहे ते म्हणजे महालक्ष्मी किंवा गौराई. तर या गौराईंचे आगमन 10 सप्टेंबर म्हणजे आज होणार आहे आणि आज गौराई आपल्या घरी येणार आहे. उद्या 11 सप्टेंबर रोजी गौराई पूजन आहे. तर या बुधवारी आणि या दिवशी ज्येष्ठ गौरी पूजन केले जाणार आहे आणि या दिवशी बघा दुर्गाष्टमीसुद्धा आलेली आहे. गौरी म्हणजे संपत्तीचे समृद्धीचे देवता. घरात सुख शांती नांदावी म्हणून प्राचीन काळापासून घराघरात गौरी पूजन केले जाते. तर गौरी पूजन माहेरवाशीण घरी येते, त्यामुळे महिला गौरी पूजनाची आतुरतेने वाट पाहत असतात. भाद्रपद पक्षातील अनुराधा नक्षत्रावर गौरी आगमन होतं आणि हे पूजा ज्येष्ठ नक्षत्रावर आणि विसर्जन हे मूळ नक्षत्रावर केलं जातं. आता गौरी घरात येणार म्हटल्या महिला अगदी थाटामाटात उत्साहाने तयारी करतात. गौरी पूजन म्हणजेच महाशक्तीचे पूजन आहे. ही महाशक्ती म्हणजेच पार्वती आणि ती शंभू महादेवांची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी हीच शक्ती असून तिचे आव्हान पूजन म्हणजेच घरात भरभराट आनंद आणि ऐश्वर असे म्हटले जाते. आणि म्हणूनच या दिवशी आपण घरात गौरीपूजन सोबत काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा केले पाहिजे. तर आपल्याला उद्या हा एक उपाय अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तो प्रभावी उपाय कोणता आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचा आहे त्यांनी घरातील भांडणे, वादविवाद, अडचणी, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदते, घरात लक्ष्मी येते आणि गरिबी दारिद्र्य ही नावालाही उरत नाही. कुटुंबातील भरभराट प्रगती होतं असं म्हटलं जातं. हा अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ज्येष्ठ गौरीचे आगमन आज झालेले आहे. उद्या आपल्याकडे पूजन देखील करायचं आहे. उद्या जो दिवस आहे तर तो दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी बुधवार ज्येष्ठ गौरी आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी गौरीपूजन केले जाते. कोणत्याही देवताचा समर्पित केला जातो. बुधवार हा साक्षात गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर हा दिवस आणि आपल्या सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पा आगमन झालेले आहे आणि उद्या दिवशी ज्येष्ठ गौरी पूजन सुद्धा आहे आणि या दिवशी दुर्गाष्टमी देखील आलेली आहे आणि अतिशय शुभयोग हा जुळून आलेला आहे.
या शुभयोगावर आपल्याला काही उपाय आहे तर ते करायचे आहे. उपाय आपल्याला शीघ्र फळ प्राप्त करून देणारा हा उपाय आहे. तर तो उपाय आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. पण हा उपाय कसा करायचा आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती बघूया. जीवनात सर्व अडचणी 100% दूर होतील. जर घरामध्ये सतत नवरा बायकोचे भांडण होत असेल, एकमेकांना अजिबात पटत नसेल, एकमेकांचं घरामध्ये एकमत नसेल किंवा सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण कलह होत असेल आणि या गोष्टीमध्ये आपल्या परिवारात एकोपा नसेल, आपला परिवार कुटुंब इतर सदस्यांत विभागले जात असतील तर मुलांवरती भांडणाचा परिणाम हा खूप जास्त प्रमाणामध्ये होतो. म्हणूनच नवरा बायकोमध्ये गोडवा हा टिकून राहण्यासाठी, दोघांमध्ये नातेसंबंध व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, तर तो तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. एक नारळ घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. आणि महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर हा नारळ जो आहे तो नारळ नवरा आणि बायको या दोघांनी सोबत जायचा आहे आणि जाताना एक तांब्या भरून आपल्याला पाणी न्यायचं आहे. एक लोटा जल तुम्हाला घेऊन जायचं आहे. घेऊन गेल्यानंतर एक लोटा जल हे तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा नारळ तुम्ही दोघांच्या हाताने शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, दोघांनी हात जोडून मनोभावे माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या मनोभावे प्रार्थना करायची आहे. आमच्या सर्व अडचणी दूर होऊ दे आणि जे काही अडचणी असतील, वादविवाद असेल ते लवकरात लवकर संपू दे किंवा अडचणी लांब जाऊ दे, अशा नात्यामध्ये गोडवा हा निर्माण होऊ दे, हा कायम टिकून राहू दे असं म्हणायचं आहे. मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून घरी यायचं आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. हा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने साक्षात माता पार्वती आणि भगवान शिव यांचा आशीर्वाद हा तुमच्यावर प्राप्त होईल आणि तुमच्या कुटुंबातील सर्व अडचणी, संकटे, तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपल्याला करायचा आहे. तुम्हाला जर तुमच्या घरात गरिबी आणि दारिद्र्य नष्ट करण्यासाठी करायचा आहे. घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत पैशाचा अडचण येत असेल, आलेला पैसा हा स्थिर राहत नसेल, बाहेर निघून जात असेल, कोणत्या ना कारणातून निघून जात असेल, सतत आर्थिक चणचण भासत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी घरामध्ये एक झाडू आणायचा आहे आणि झाडू हा खरेदी करून आणल्यानंतर तो ज्येष्ठ आपल्याला ज्येष्ठ अर्पण करायचा आहे. जर तुम्हाला घरामध्ये गौरी बसत नसेल तर हा झाडू तुम्हाला गणपतीसमोर ठेवायचा आहे. जर गणपती बाप्पांची तुमच्या घरामध्ये बसत नसेल तर हा झाडू तुमच्या देवाघरासमोर ठेवून त्या झाडाची आपल्याला झाडूची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि झाडू तुम्ही तिथून उचलून एखाद्या चौकामध्ये तुम्हाला नेऊन ठेवायचा आहे किंवा तुमच्या घराजवळ एखाद्या देवीचं मंदिर असेल किंवा दुर्गा देवीचे मंदिर असेल तर तेथे जाऊन तुम्हाला हा जो झाडू आहे तर तो तिथे नेऊन ठेवायचा आहे. याचा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातले दरिद्री, गरिबी ही संपूर्णपणे दूर होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते असे म्हणून हा एक उपाय तुम्हाला देखील उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. जर आपल्या घरात गौरी पूजन केला नसेल तरीही आपल्याला घरामध्ये लक्ष्मी या दिवशी येतेच, कारण या दिवशी दुर्गाष्टमी आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जेव्हा लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले जातात तेव्हा तुम्ही लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून तुम्ही हा एक झाडूचा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. आणि त्याचबरोबर घरातील अडचणी, इडापिडा, नकारात्मकता दूर होण्यासाठी घरामध्ये तुम्हाला लक्ष्मी ही कायम टिकून राहण्यासाठी, आलेल्या लक्ष्मीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला तसेच कुटुंबामध्ये भांडणे, कलह, मतभेद यासारख्या गोष्टी दूर होण्यासाठी आपल्याला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे. कारण तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते, प्रतीक मानले जाते. या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीच वाईट संकट, अडचणी, विघ्न येत नाहीत. म्हणून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे. तर अशा प्रकारे उद्या तुम्ही दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये आवर्जून एक लवंग टाकायची आहे आणि लक्ष्मी प्राप्ती आणि असा हा एक दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.